नमस्कार मैत्रिणींनो, Aagri mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत टाहयांचं कालवण. यांना टाया म्हणतात किंवा कावारी म्हणतात किंवा यांना कांदीरवाला देखील म्हटलं जातं. प्रदेशानुसार किंवा गावानुसार त्यांची नावं चेंज होतात आणि यांचे कलर सुद्धा वेगवेगळे असतात. आता ह्या टाईवर असे टिपके आहेत, तिच्यावर वेगळं स्ट्रक्चर आहे आणि कलर देखील वेगळा आहे, तिचा देखील कलर वेगळा आहे. तर अशा प्रकारे ह्या टाया आणलेल्या आहेत. आता आपण यांना साफ कसं करायचं ते बघूया. तर पहिल्यांदा यांचे फांगडे आहेत ते असे काढायचे आहेत, काढून घेतलेले आहेत. हे जे पाय आहेत ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. आणि तिला अशी ओपन करायची आहे. ही ओपन केल्यानंतर इथे जी घाण असते ती आपल्याला काढायची आहे. तर ही घाणीची जी पिशवी आहे ती आपल्याला अशी इझिली निघते, ती काढायची आहे. आणि हा भाग सुद्धा काढून घ्यायचा आहे. आणि पाठीमागे जो हा काष्टा असतो तो असा ओढला की तो सुद्धा निघतो, त्याला काष्टा असं म्हटलं जातं. हे सुद्धा असं काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे कावारी साफ करतात किंवा टाया साफ करतात. तर आम्ही राहिलेल्या ह्या दोन्ही टाया सुद्धा चांगल्या साफ करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकताय सर्व टाया साफ करून झालेल्या आहेत. आता त्यांना मी स्वच्छ धुवून घेते. तर तुम्ही बघू शकताय सर्व टाया साफ करून झालेल्या आहेत. आता मी त्यांना स्वच्छ धुवून घेते. आता हे जे वरचं कवच आहे ते तुम्ही कालवणात नाही घातलात तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जर ते कवच घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी सुद्धा चालेल. मग त्यासाठी जी कवचामध्ये ही जी लाख म्हणतात किंवा पेर म्हणतात ही अशी काढून घ्यायची. आणि नंतर ती कालवणामध्ये घातली तरी सुद्धा चालते. तर अशा प्रकारे आपण ही एक डेकोरेशनसाठी कव्हर ठेवणार आहोत आणि बाकीच्यांची ही लाख अशी काढून घेणार आहोत.
आता हे जे पाय आहेत, हे छोटेवाले जे पाय आहेत ते आपण मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून त्यामध्ये पाणी घालून त्याचं जे लिक्विड तयार होईल ते आपण या कालवणामध्ये घालणार आहोत. त्याच्यामुळे सगळे छोटे पाय मी मिक्सरला लावून घेते आणि त्याचं जे पाणी तयार होईल ते आपण कालवणामध्ये घालून घेऊया. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. 1 चमचा होईल इतकं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया. एक कांदा घालूया. कांदा आणि आलं लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस मी मंद आचेवर ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकताय कांदा आलं लसूण परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा आगरी पद्धतीचे लाल तिखट घालूया, ते सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया आणि हे मंद आचेवरच परतायचं आहे. जर तुमचा गॅस हाय फ्लेमवर असेल तर मसाले करपण्याची शक्यता असते आणि कालवणाला कडवट चव लागू शकते, कालवणाचा रंग देखील चेंज होतो. तर मसाले परतून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये या टाह्या घालून घेऊया. लगेच त्यावर झाकण द्यायचं आहे. गॅस मीडियम आचेवर करायचा आहे. ताटावर पाणी ठेवूया. ताटावरचं पाणी गरम झालं की ते आपण टाळ्यांमध्ये घालूया. आता हे जे काही टाळ्यांचे पाय आहेत ते आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि ते मिक्सरला लावून घेऊया आणि त्याचे पाणी घालूया आणि हे मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घेऊया. आता ह्याच्यातलं हे जे पाणी आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. पाणी चांगलं मिक्स करून वरवरचं पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण कालवणामध्ये घालू आणि हे पाणी कालवणामध्ये घातल्याने कालवणाला चांगला जाडसरपणा येईल. ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे. झाकण काढून हे पाणी आपण कालवणामध्ये घालूया. त्याबरोबर आपण जे पायांचं पाणी घेतलं होतं ते सुद्धा ह्यामध्ये घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा टोमॅटोची प्युरी सुद्धा घालून घेऊया.
दोन टाप कोकमाचे घालूया आणि काळ्या खोबऱ्याचं वाटण 1 चमचा होईल इतकं घालायचं आहे. हे सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. ताटावर पाणी ठेवून 15 मिनिटं मचेवर शिजायला ठेवायचं आहे. 15 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्तपैकी चिंबोरी शिजलेली आहे. रस्सा सुद्धा मस्त जाड झालेला आहे. थोडासा गरम मसाला घालून घेऊया. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे आपलं टाहयांचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला एखाद मिनिटभर झाकण द्यायचं आहे. 1 मिनिट झालेला आहे. मस्त उकळी आलेली आहे. गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे टाहयांचं कालवण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.